भारत देश सर्व जाती धर्मातील नागरिकांचा असून सर्वांना बरोबर घेऊन जायचं, कुणावरही अन्याय करायचा नाही असा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्शवाद होता. त्यांच्या विचारधारेवरच अजूनही देशाची वाटचाल सुरू असून भारतीय राज्यघटनेत छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांचं प्रतिबिंब उमटलंय, असे गौरवोद्गार लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी काढले. कसबा बावडा इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यात ते बोलत होते.
कसबा बावडा इथल्या भगवा चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. या पुतळ्याचं अनावरण काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना खासदार राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. महाराजांनी घालून दिलेल्या आदर्शवादावरच देशाची वाटचाल सुरू असून त्यांच्यासह लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुरोगामी विचारांचं प्रतिबिंब भारतीय राज्यघटनेत उमटलंय, असे उद्गार खासदार राहुल गांधी यांनी काढले.
ये सिर्फ एक मूर्ति नहीं है. मूर्ति जब बनाई जाती है जब हम किसी व्यक्ति की विचारधारा को, उनके कर्मों को दिल से समर्थन करते हैं. पूरी जिंदगी जब वो लड़े, उन्होंने जो भी कर्म किए, उन्हीं की सोच से ये कॉन्स्टिट्यूशन आया. इसको हम दूसरे तरीके से भी कह सकते हैं, अगर शिवाजी महाराज जैसे लोग नहीं होते, साहू जी महाराज जैसे लोग नहीं होते, तो ये नहीं होता.
छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज ही व्यक्तिमत्व नसती तर आज संविधान नसतं. या केवळ व्यक्ती नसून विचार आहेत. त्यांच्या विचारांचा आदर सर्वजण करतात, मात्र केंद्र सरकार त्यांच्या विचाराविरोधात वाटचाल करतंय. सकाळी महापुरुषांना हात जोडून वंदन करायचं आणि दिवसभर त्यांच्या विचारांच्या विरोधात काम करायचं, असा केंद्रातील सत्ताधाऱ्यांचा उद्योग सुरू आहे. भारतीय संविधान संपुष्टात आणण्याचा या शक्तीचा डाव आहे, अशी टीका राहुल गांधी यांनी केली. ज्या विचारधारेनं छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, त्याच विचारधारेनं उभारलेला पुतळा नियतीला मान्य नव्हता, त्यामुळंच राजकोट इथला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, असा घणाघात त्यांनी केला. या शक्तीविरोधात वैचारिक लढाई सुरू आहे. छत्रपती शिवरायांसमोर हात जोडतात, पण त्याच लोकांना संविधान मान्य आहे का, असा प्रश्न जनतेनं विचारावा, असं आवाहन राहुल गांधी यांनी केलं. यावेळी खासदार श्रीमंत शाहू महाराज, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, प्रणिती शिंदे, भाई जगताप, उल्हास पवार, आमदार सतेज पाटील, जयश्री जाधव यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.